तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवारचे व्रत केले असतील, 21 गुरुवारचे व्रत केले आहे, तुम्ही स्वामी चरित्र सारामृतची 108 पारायण केलं किंवा तुम्ही संकल्पयुक्त खूप सेवा केल्या, खूप पारायणं केली, पण तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा अनुभव आला नाही. तुमची एखादी इच्छा असेल त्यासाठी तुम्ही खूप काही केलं पण तुमची ती इच्छाही पूर्ण होत नसेल, तुमच्यावरची संकटं दूर होत नसतील, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींचं 3 गुरुवारचं अगदी साधं सोपं व्रत सांगणार आहे. बघा, खूप महिला अशा आहेत की ज्या जॉब करतात, करिअर करतात, त्यांना दीड दीड दोन दोन तास बसून पारायण करणं किंवा 11 गुरुवार 21 गुरुवार हे त्यांच्याकडून होत नाही. मग अशा वेळी तुम्हाला ही 3 गुरुवार व्रताची जी अगदी साधी सोपी हे जे व्रत आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे की ते कोणीही करू शकतं, त्याला कसलंही बंधन नाहीये आणि सर्वजणांना करण्यास सोपं जाईल. आणि 3 गुरुवारच्या आधी तुमची कुठलीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होणार, तुमचं संकट दूर होणार आणि महाराजांचा कृपाशीर्वाद तुम्हाला लाभणार. तर कोणती आहे ती सेवा चला जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. हे व्रत तुम्ही महिन्यातील कुठल्याही गुरुवारी सुरू करू शकता. हे व्रत करण्यासाठी सर्वात आधी आपल्या घरामध्ये दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज यांचं अधिष्ठान असणं गरजेचं आहे. आपल्या घरामध्ये दत्त महाराजांची मूर्ती, फोटो किंवा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, फोटो असणं गरजेचं आहे. ज्या गुरुवारी तुम्ही ही सेवा सुरू करणार आहात त्या दिवशी तुम्ही लवकर उठा, आपलं घराचा परिसर, घर स्वच्छ करून घ्या. त्याचप्रमाणे आपली नित्यदेवपूजा करून घ्या, तुळशी मातेची पूजा करा, सूर्यदेवांना अर्घ्य द्या. आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती, फोटो किंवा दत्त महाराजांची मूर्ती, फोटो असेल तर मूर्ती असेल तर अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसा, अष्टगंध लावा, अक्षता अर्पण करा, फुले अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तुम्हाला आसन घेऊन त्या ठिकाणी बसून ही सेवा करायची आहे. गुरुवारच्या दिवशी तुम्ही ही सेवा दिवसभरात कधीही करू शकता. त्यामुळे जॉबला असणाऱ्या ज्या काही दादा आहेत, ज्या काही माझ्या ताई आहेत, त्या सर्वजण ही सेवा कधीही दिवसभरामध्ये करू शकता. तर ही जी सेवा करायची आहे त्यापूर्वी तुम्हाला सर्वात आधी संकल्प करायचा आहे आणि आपण आधी दिवा तर लावलेलाच आहे, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने आपण कुठलीही सेवा करतो. मग संकल्प करण्यासाठी उजव्या हातामध्ये एक फूल घ्या, हळद कुंकू अक्षता घ्या, एक पळीभर पाणी घ्या, तुमचं नाव सांगा, गोत्र सांगा, गोत्र माहिती नसेल तर काश्यप बोला आणि तुमची जी काही इच्छा आहे की ज्यासाठी तुम्ही हे 3 गुरुवारचं व्रत करणार आहात ते सगळं तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे. महाराजांना कळकळीची विनंती करायची आहे की महाराज हे व्रत माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी प्रार्थना करायची आणि त्यानंतर हे पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. हे जे पाणी आपण डिशमध्ये किंवा ताम्हणामध्ये सोडलेलं आहे हे तुळशीला न घालता इतर कुठल्याही झाडाला तुम्ही घालू शकता. संकल्प फक्त पहिल्या गुरुवारी करा. त्यानंतर तुम्हाला 3 गुरुवार उपवास करायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण 11 गुरुवार 21 गुरुवारचा उपवास करतो, 11 गुरुवार 21 गुरुवारचं व्रत करतो, तेव्हा आपण खिचडी खाऊ शकतो. पण हे जे 3 गुरुवारचं व्रत आहे यामध्ये तुम्हाला तिखट आणि मिठाचं असं काहीही खायचं नाहीये. त्यामुळे तुम्ही फक्त आणि फक्त फलाहार करायचा आहे, खिचडी वगैरे तुम्हाला खायची नाहीये. तर तुम्ही सकाळी काय करा, पहिल्या दिवशी संकल्प घ्या, पहिल्या गुरुवारी दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या आरती करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला शुद्ध शाकाहारी सात्विक जेवण बनवायचं आहे आणि त्याचा नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. असं तुम्हाला तिन्हीही गुरुवारी करायचं आहे. हे झालं उपवासाचं. आता सेवा काय करायची, तर तुम्हाला सर्वांना स्वामी चरित्र सारामृत हे माहिती आहे, स्वामींचा आत्मा आणि ज्यामध्ये स्वामींच्या सर्व काही लीला वर्णित केलेल्या आहेत. आपण नित्यसेवा म्हणून दररोज स्वामी चरित्र सारामृत वाचत असतो. आता हे सर्वच आपल्याला वाचायचं आहे का, तर अजिबात नाही. तर व्यवस्थित ऐका, स्वामी चरित्र सारामृतमध्ये 21 अध्याय आहेत. तुम्हाला पहिल्या गुरुवारी 1 ते 7 अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या गुरुवारी तुम्हाला 8 ते 14 अध्याय वाचायचे आहेत आणि तिसऱ्या गुरुवारी तुम्हाला 15 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे पहिल्या गुरुवारी 7 अध्याय, दुसऱ्या गुरुवारी 7 अध्याय आणि तिसऱ्या गुरुवारी 7 अध्याय. अगदी कमी वेळात तुमची ही सेवा होणार आहे, कारण फक्त 7 अध्याय एका गुरुवारी, दुसऱ्या गुरुवारी 7 अध्याय आणि तिसऱ्या गुरुवारी 7 अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ हा जो षडाक्षरी मंत्र आहे याच्या तुम्हाला 11 माळी जप करण्याची गरज नाही. तुम्हाला पहिल्या गुरुवारी 3 माळी, दुसऱ्या गुरुवारी 3 माळी आणि तिसऱ्या गुरुवारी 3 माळी जप करायचा आहे. आणि तुम्हाला तारक मंत्र हा सुद्धा एकदाच म्हणायचा आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही पहिल्या गुरुवारी सेवा करायला बसाल तेव्हा स्वामी चरित्र सारामृतचे 7 अध्याय, तुम्हाला 3 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि एक वेळेला तारक मंत्र. किती साधी सोपी सेवा आहे आणि अगदी 15 ते 20 मिनिटात होणारी सेवा आहे आणि एवढा वेळ तर आपण स्वामींसाठी देऊ शकतो. तिन्हीही गुरुवारी तुम्हाला सेम अशा पद्धतीने सेवा करायची आहे. तुम्ही जेव्हा सेवा कराल हे सर्व वाचून घ्या, पठण करा, त्यानंतर स्वामींची आरती करा. संध्याकाळी तुम्हाला स्वामींना शाकाहारी सात्विक जेवण बनवून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. दिवसभर फलाहार खायचा आहे, उपवास करायचा आहे. ही संकल्पयुक्त सेवा असल्यामुळे ही सेवा तुम्हाला तुमच्या घरामध्येच करायची आहे. म्हणजे तुम्ही पहिल्या गुरुवारी सेवा केली, दुसऱ्या गुरुवारी अचानक कुठेतरी गेला तर तिकडे जाऊन सेवा करायची आहे का, तर नाही. तुम्हाला आपल्या घरामध्येच तिन्ही गुरुवारची सेवा करायची आहे. आता ही सेवा करत असताना आपल्याला काय नियम पाळायचा? मांसाहार तुम्हाला 3 गुरुवारचं व्रत पूर्ण होऊन उद्यापन होईपर्यंत खायचं नाहीये आणि घरातही बनवायचं नाहीये. दुसरी गोष्ट, तुम्हाला परान्न खायचं नाहीये. जर तुम्ही बाहेर असाल की तिथे तुम्हाला बाहेरचं खावंच लागत असेल तर 3 वेळा गायत्री मंत्र म्हणून मग तुम्ही ते अन्न खाऊ शकता.
15 ते 20 मिनिटात तुमची ही सेवा होणार आहे आणि फक्त मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा आहे, हा एकच नियम आहे. आता या व्रताचं उद्यापन कसं करायचं चला जाणून घेऊया. तिसऱ्या गुरुवारी तुम्हाला दिवसभरामध्ये तुमचा उपवास करायचा आहे, सेवा करून घ्यायची आहे. संध्याकाळी महाराजांची आरती करून जे काही तुमच्या घरामध्ये बनतं ना ते शुद्ध सात्विक असं अन्न तुम्हाला त्याचा नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. त्यामध्ये तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ केला तरीसुद्धा चालेल. तुम्ही जर जवळपास स्वामी मठ किंवा केंद्र असेल तर तिसऱ्या गुरुवारी तुम्ही केंद्रामध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्ही महाराजांना पेढ्याचा किंवा बेसनाचे लाडू असतील, नारळ, खडीसाखर असं जाऊन सुद्धा अर्पण करू शकता किंवा तुमच्या यथाशक्ती तुम्ही काहीही तिथे जाऊन केळीचं वगैरे दान करू शकता किंवा गोरगरिबांना सुद्धा तुम्ही दानधर्म केला तरी सुद्धा चालेल. पण जोडीत जेवायला घालावी किंवा लहान मुलांना जेवायला घालावं असं काहीही नाहीये. तुमच्या यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला जे शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. तर बघा किती साधी सोपी सेवा आहे. घरगुती पद्धत म्हणजे घरच्या घरी तुम्ही 3 गुरुवारची सेवा करू शकता. नियम पण फक्त एकच पाळायचा आहे. उद्यापनासाठी सुद्धा खूप झंझट नाहीये. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकता. तुम्ही मठामध्ये केंद्रामध्ये सुद्धा काही वस्तूंचं दान करायचं असेल तर ते तुम्ही करू शकता. तसा काही नियम नाहीये. तुम्ही फक्त महाराजांना नैवेद्य दाखवला तरी सुद्धा खूप आहे. अनेक भक्तांनी हे व्रत केलेलं आहे आणि खूप भक्तांना पहिल्या किंवा दुसऱ्या गुरुवारच्या व्रतामध्येच अनुभव आलेले आहेत. तर तुम्हाला सुद्धा हा चमत्कारिक आणि दिव्य असा अनुभव घ्यायचा असेल तर हे व्रत नक्की करा. खूप साधं सोपं व्रत आहे, त्यामुळे हे व्रत तुम्ही नक्की करा आणि या व्रताचे अनुभव नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.